अधिष्ठाता संघ यांनी पहिल्या क्रमांकाचा एकावन्न हजार रुपये. गोविंदा गोपाला, बोलो कृष्ण कन्हैया नंदलाल की. उराडे उराडे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र, आज आहे dahi handi. तर आपले आजचे दोन पार्ट आहेत. मेन म्हणजे एक आपल्या वाडीतला म्हणजे वाडीतल्या हंडा होता त्यांचा एक व्हिडिओ अपलोड करतो आहे आणि ratnagiriतला हंडा बघण्यासाठी आपण जाणार आहोत, तो हा वेगळा पार्ट करतो आहे. तर मित्र, आत्ता आपण जात आहोत ratnagiriमध्ये. ratnagiriतल्या dahi handi sparda असतात तर त्या बघण्यासाठी जाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या वाडीतल्या हंड्या जर तुम्ही बघितला नसाल, म्हणजे तो vlog जर बघितला नसाल तर जाऊन नक्की चेकआउट करा, आपल्या चॅनलवर आहे तो. तर मित्र हो, आत्ता आपण निघालो आहे ratnagiriत जाण्यासाठी. तर आता खूप मस्त होणार आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पुरुष govinda pathak फकर ऑर्डर. आपण सज्ज असाल तर फक्त मला थंब दाखवायचा आहे किंवा अंगठा दाखवायचा आहे तयार असल्याचा. govinda pathak इथे shirgaonचा देखील govinda pathak आलाय. तुम्ही या लक्षात घ्या, पहिली शिटी वाजेल त्यावेळी तुम्हाला तुमचा जो ट्रान्स आहे तो तयार करायचा आहे, म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने उभं राहायचंय, तयार व्हायचंय. आता मी त्याच्यात नवीन परत केलाय, मी तुम्हाला वन टू थ्री स्टार्ट म्हणेल, मग शिटी वाजवेल. चला, पण फक्त तयार असाल तर फक्त हात दाखवा. रेडी आहे? One two three. Thank you so much.
हे माझ्या गोविंदा रे गोपाळा. D J Rohit in the mix. Mix. मटकी सजली, पोरगी जमली, आपलीच गावात रे.
महापुरुष govinda pathak यांच्यासाठी जरा साऊंड वाजवा दादा, जोरदार साऊंड, जोरदार साऊंड.
बरोबर ना? आपण आपल्या जागेवरती घ्या, आपण आपल्या जागा घ्या. ओके, आता मी सांगतो सिटीचं कसं काय आहे ते नियम सांगतो बाबा, नियम सांगतो. या ठिकाणी पहिली शिटी वाजेल, लक्षात ठेवा, ही शिटी वाजेल त्यावेळी तुम्हाला तयार व्हायचंय. होईल वन टू थ्री आणि शिटी, कळलं? वन टू थ्री शिटी वाजल्यावर तुम्हाला लगेच मनोरा रचायचा आहे. तुम्हाला हंडी लावायला घ्यायचं, पाच ताराची सलामी सेकंदावरची. कळलं तुम्हाला नियम आता? बास रे बास. आता या बाजूला या, थांबा जरा. आपण तयार असाल तर फक्त थंब द्या. तयार आहात? ओके, सगळ्यांनी खाली राहायचं, व्यवस्थित उभं राहायचं, खांद्यावर कोणी राहायचं नाहीये. ओके, अजून खाली खांद्यावरती बाकीचे govinda pathak आहेत, तर सर्वांचे पाय जमिनीवरती राहू देत, सर्वांनी जमिनीवर राहूया, हवेत कोण नको. हा, okay, one two three.
S J J J.
Aditya Govinda pathak Shirgaon. आणि कुणबी समाज govinda pathak मालगुंड जरा त्याला खाली घ्यायचंय. सर्वांचे पाय जमिनीवर पाहिजे, सगळे जमिनीवर राहूया, हवेत कोण नको. ही एक चांगली टॅगलाईन झाली, सगळे जमिनीवर, हवेत कोण नाही पाहिजे आपल्याला. ओके, आणि वन टू थ्री सेकंदाचा खेळ. आणि ही सेकंद झाल्यावरती साऊंड दादा ढिंच्या गाणं लावायचं आहे, आधी नको, ह्यांची सलामी होऊ दे. एकदा पुरेपूर सलामी पाच थरांची स्वीकार.
तर मित्र आता आपण जात आहोत साळवी स्टॉपला. तर अ, साळवी स्टॉपची हंडी बघायला जाणार आहोत आपण आता आणि त्याच्यानंतर आपण खालच्या हंड्या आहेत अ, त्या बघत येणार आहोत. तर मित्र पोहोचलोय आपण आता साळवी स्टॉपला आणि अ, साळवी स्टॉपला गर्दी बघू शकता तुम्ही, खूप अ, गर्दी आहे.
आणि इथे झालाय ज्याच्या नावावरती ratnagiri मध्ये कमीत कमी टायमिंग मध्ये पाच थर लगावण्याचा रेकॉर्ड आहे, तो आपल्या समोर दाखल झालाय. ratnagiri चा एक स्पीडी govinda pathak म्हणून ज्याच्याकडे पाहिला जातो तो कालभैरव जोगेश्वरी झाडगाव. आपण तयार. कमीत कमी वेळेमध्ये पाच थराची सलामी देण्याचा ratnagiri मध्ये ज्याच्या नावावरती रेकॉर्ड आहे, तिसरा मनोरा इथे तयार होतोय. कालपर्यंत आपण एकमेकांची पाय ओढणारा खेळ पाहिला होता कबड्डी, एकमेकांचा मराठी माणूस पाय ओढत होता, परंतु तोच मराठी माणूस जेव्हा एकत्र येतो, एकमेकांना हात देतो, त्यावेळी हे असं भव्य दिव्य मनोरे उभे करतो आणि त्यानंतर शेवटच्या थरावरती जाऊन हा शेवटचा चिमुकला इथे आपल्याला सलामी देताना पाहायला मिळतोय. जरा जोरदार टाळ्या आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये झाडगाव संघासाठी देऊया. सहा थरांची सलामी, सहा मनोरे यांनी जोगेश्वरी झाडगाव संघाकडून पथकाकडून इथे लगावले गेले. सहा थर जबरदस्त कारनामा स्थानिक संघ आहे ratnagiri चा. अतिशय शिस्तबद्ध मनोरा लगावला गेला आणि तेवढ्या शिस्तबद्ध पद्धतीने ते आपल्याला खाली उतरताना पाहायला मिळत आहे. एकमेकांना हात आणि साथ देत.
तसंच रुपेशजी यांचे खूप खूप आभार, कारण यांच्यामुळे आपली ही भेट घडू शकली आहे, मी इथे सादरीकरण करू शकले. आपण गप्पा मारू शकतो, आपण समोरासमोर एकमेकांना बघू शकतो, हे यांच्यामुळे शक्य झालं. त्याबद्दल मी विकासजी आणि कौशलजी यांना स्टेजवरती आमंत्रित करू इच्छिते. प्लीज सर,
चला govinda pathak साठी पण जोरदार टाळ्या वाजवूया. पहिला पहिला पथक आहे जे सर्कल अटेम्प्ट करतोय, पहिला पथक आहे जे जागेवरती होतंय, फिरतंय, चक्र घेतंय, एक गिनती घेतंय.
तुमचे खूप खूप आभार. दिनेश सरांचं दिनेश सरांना मी स्टेजवर आणण्याची विनंती करते. तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम्ही इतकं छान स्वागत केले, इतकं छान प्रेम तुमच्यामुळे मला अनुभवायला मिळतंय आणि आमची रत्नागिरीकरांची आणि माझी भेट होतीये. आमच्या टीमच्या वतीने मी या सगळ्यांना भेटते.
तर मित्र हो, आपण आता आलोय मांडवीमध्ये आणि चाललोय आता आतमध्ये.
फुल क्राऊड.
काय जोरात टाळ्या वाजवा.
सात थराची सलामी, एक नंबर.
एक नंबर, ये बात है, ये बात है. स्पेशल बक्षीस दीपक पवार आणि आयोजक देतील.
येस,
आबा पाटील हे जे dahi handi प्रेमी जिथं आहेत ते खास बक्षीस त्यांच्याकडनं देतील अशी आशा आहे जालगावकरांना.
शंभर टक्के, शंभर टक्के. फायनल मध्ये
छोटी मुलगी दिसते, स्पायडर गर्ल तरंगत येते मस्त पैकी.
शिरगावचं पथक आजच्या दहीहंडीच्या दिवशी सगळ्यात पहिलं अधिष्ठित shirgaon हे पथक इथे दाखल झालं. सात पॉईंट शून्य आठ या विक्रमी वेळेमध्ये त्यांनी पाच थरांची यशस्वी सलामी दिली आणि अंतिम फेरीमध्ये ते पोहोचले. यांच्या पाठोपाठ जे काही वीस एकवीस बावीस संघ आले त्याच्यापैकी
स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये आपल्या संघाचं सहर्ष स्वागत आहे. आपली वेळ सुरू होतीये तीन दोन एक.
आदिष्ट अंपायरकडनं ऑफिशियल टायमिंग घ्या प्लीज. फायनल आहे
नऊ पॉईंट ऐंशी.
नऊ पॉईंट ऐंशी, नाईन पॉईंट एटी. जरा पाय सरकला नसता तर साडेसात सेकंदामध्ये हा थर लागला असता जरा. तर अभिनंदन आदिश्री कृपा shirgaon. बाजूला थांबा, जाऊ नका. आता महापुरुष खालची आणि देवरुखचा हा संघ आहे. महापुरुष govinda pathak खालची आणि देवरुख.
नऊ पॉईंट ऐंशी शिरगावच्या संघाचा मिनिमम टाइम. जिंकण्यासाठी तुम्हाला नऊ पॉईंट ऐंशी सेकंदापेक्षा कमी वेळेत पाच थर रचून सलामी द्यायची.
यशस्वी पाच थर, नऊ पॉईंट एकोणऐंशी हे त्यांचं टार्गेट असेल.
येस.
फायनल साठी देवरुखचा संघ खालची आणि महापुरुष. Timer please.
माननीय नामदार उदयजी सामंत पुरस्कृत व शिवप्रतिष्ठान आयोजित dahi handi.
शिरगावच्या आदितीचा संघ यांनी पहिल्या क्रमांकाचा पटकावला. एकावन्न हजार रुपयाचे मानकरी, त्यांना हंडी फोडायचा मान आपण देतोय. आता मात्र सात साडेसात सेकंदाची गरज नाही, आरामात ते हंडी फोडू शकतात. गोविंदा गोपाला, बोलो कृष्ण कन्हैया नंदलाल की. उरा रे उरा रे आमच्या भैरी वीराचा सोन्याचा तुरा रे. गोविंदा.
नगरसेवक निलेशजी म्हैसर, निलेश नायर यांना मी विनंती करतो की आपण माझ्या बाजूला या. ओंकार शेठ मोरे आणि समस्त ratnagiri कलाकारांचे
दोन govinda pathak एकत्र हा जल्लोष सादर करतायत. हा जल्लोष आपल्याला कुठे पाहायला मिळणार नाही, फक्त पाहायला मिळेल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही आजची हंडी आणि निर्णायक क्षण.
बाकी काय मोबाईल
आणि या क्षणाला दोन govinda pathakांचं एकत्रितरित्या हे खूप सुंदर असं सादरीकरण पाहायला मिळतंय. उत्साह तितकाच दांडगा आणि म्हणून यासाठी बरोबर आहे का हे आपण सांगून घ्यायची आहे.
पालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, भोसले घराणे कुलदीपक, राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि मी विनंती करतोय आपण हा हंडी फोडण्याचा बहुमान आपण स्वीकारायचा आहे आणि आपण थर रचायला सुरुवात करायची आहे. थोडी हंडी खाली घ्या.
आणि आता जल्लोष होणार. श्री आदिश्रीदेवी govinda pathak shirgaon यांनी स्टेजवरती यायचं आहे. सात पॉइंट त्र्याण्णव सेकंद. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आणि हे प्राईज देण्यासाठी मी मान्य श्री गुरुप्रसाद चव्हाण सर, मान्य श्री गुरुप्रसाद चव्हाण सर यांना विनंती करतोय, आपण हे प्राईज द्यायचं आहे. जरा एक मिनिट, एक मिनिट, आधी नाही, जरा जरा सर्व दिसणार आहेत. खाली बस दादा, खाली बस दादा, खाली बस, खाली बसा.